नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संकेत चव्हाण आपल्या Shetkari Agro Mart ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसातून आपण आपल्या Shetkari Agro Martच्या प्रात्यक्षिक क्षेत्रावरती आहे. अडसाली लागण्याचं नियोजन आपण बरेच व्हिडिओ आपण ह्या प्लॉटवरती केलेले आहेत. आज आपण त्याच प्लॉटवरती आहे आणि गेल्या 2 महिन्यापासून आपण काय काय नियोजन केलं ह्याचा एक आढावा आपण घेणार आहे. पहिलं तर ज्यावेळेस आपण तागाचं पिकाचं आपण आंतरपीक म्हणून घेतलेलं, टोकलेलं, ते आपण गाडून घेतलं आणि त्याचबरोबर त्याच्यावर रासायनिक खतांचा डोस चांगल्या प्रतीचा आपण त्याच्यामध्ये दिलेला आहे. त्यामध्ये 9-24-24 युरिया, त्यानंतर आपण ह्युमिक घेतलेलं होतं, पोटॅश घेतलेलं होतं आणि सुपरगोळी, असं सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून आपण एक चांगला डोस दिलेला होता. त्यानंतर मुठी भर करून घेतली आपण. आता दिलेल्या खतांना बरोबर एक सव्वा महिना झालेला आहे आणि ह्या खतांचा पुरेपूर फायदा पिकाला होताना दिसत नाही, तो झाला पाहिजे आणि मग ह्यासाठी आपण जैविक औषधांचा वापर करणार आहे. यामध्ये VSIचं जे सर्वांगीण आहे हे आतापर्यंत आपण बऱ्याच वेळा आपल्या जे काही ग्राहक आहेत ह्यांना आपण सांगितलेलं आहे की ह्याचा वापर करा आणि बऱ्याच आपण व्हिडिओमध्ये पण आपण हे वापर केलेला होता. परंतु ह्या वर्षी आपण त्याच्यामध्ये अजून आधुनिकता आणून ह्याचा अजून कशा पद्धतीनं चांगला वापर होऊ शकतो याच माध्यमातून आपण जीवामृत केलेला आहे. एक नवीन प्रयोग आपण यावर्षी करत आहोत. हे जीवामृत करण्याचं एक आहे की ह्यामधून सेंद्रिय खतांचा वापरसुद्धा होतोय, जे की शेणखत आहे, गोमूत्र आहे, गूळ आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जीवाणूंवर सुद्धा परिणाम होतो. हे जीवाणूंची जी संख्या आहे ही वाढवण्याचं काम हे जीवामृत करतं आणि ह्याला जी काय प्रक्रिया आहे ती साधारणतः 7 ते 8 दिवसांची आहे. आपण ह्याच्यामध्ये 10 किलो शेणखत देशी गायचं, 5 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ, 2 किलो बेसन, त्याचबरोबर आपण कोरफडसुद्धा घेतलेली आहे आणि ते 3 ते 4 दिवस आपण हे द्रावण चांगल्या पद्धतीनं विरघळून दिलेलं आहे. त्याला रोज आपण ते पाण्यामध्ये 200 लिटर पाण्यामध्ये ते हलवलेलं आहे आणि बरोबर 3 ते 4 दिवस झाल्यानंतर ह्या सर्वांगींच्या 2 लिटर आपण त्याच्यामध्ये सोडलेलं आहे आणि पुन्हा एकदा ते 3 दिवस आपण चांगल्या पद्धतीनं हलवून घेऊन त्याचा एक चांगलं मिश्रण तयार केलेलं आहे. आज आपण ते सोडत आहोत. बरोबर आज 180 दिवस पूर्ण झालेले आहेत. पिकाची जर आपण वाढ बघितली तर चांगल्या प्रतीची आहे. 4 ते 5 कांड्या आपण साधारणतः जुन्या कोंबांना आलेल्या आहेत. काही नवीन कोंब येत आहेत, त्यांचीसुद्धा जाडी चांगली होत आहे. आणि अजून ह्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीनं ऊस आपल्याला 100 टनाचा टार्गेट पूर्ण करण्यासाठी काय काय करू शकतो हा आपण घेत आहोत. पुढच्या वेळेमध्ये आपण अजून काही नवीन प्रयोग करणार असो तर नक्कीच सांगू. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जीवामृत कसं बनवायचं हे आत्ता जरी समजलं नसेल तरी मला फोन करा किंवा मला मेसेज करा किंवा कमेंट करा. आपण नक्कीच तुम्हाला ह्याची सर्व माहिती तुम्हाला देऊ. धन्यवाद.